नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Iconic education 7 मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय इतिहास यामधील सातव्या नंबरचा चॅप्टर असहकार चळवळ यातला स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्नाचे उत्तरं मिळतील. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ.
दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात रिकामी जागा या देशातून केली. दक्षिण आफ्रिका. शेतकऱ्यांनी रिकामी जागा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. प्रश्नाचं उत्तर आहे खेडा. तिसरा प्रश्न, जलियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या रिकामी जागा या किताबाचा त्याग केला. सर. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्नाचे प्रत्येकी एका वाक्यात उत्तर लिहा. दक्षिण आफ्रिकेतील कृष्णवर्णीयावर 1906च्या आदेशान्वये कोणती बंधने घातली गेली? या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 139वर. 1906मध्ये शासनाने एका आदेशान्वये कृष्णवर्णीयांना ओळखपत्र बाळगणे सक्तीचे केले होते आणि त्यांच्या स्वातंत्र्यावरही बंधने घातली होती. गांधीजींनी भारतात पहिला सत्याग्रह कोठे केला? याचं उत्तर आहे चंपारण्य. नंतर जलियनवाला बागेत गोळीबाराचा आदेश देणारा अधिकारी कोण होता? याचं उत्तर आहे जनरल डायर. पुढील तिसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्नाची उत्तरे 25 ते 30 शब्दात लिहा. सत्याग्रहाचे तत्वज्ञान स्पष्ट करा. गांधीजींनी सत्याग्रह, या प्रश्नाचं उत्तर पेज नंबर 139वर आहे. गांधीजींनी सत्याग्रहाचे नवे तंत्र लोकचळवळीत आणले. सत्याग्रह म्हणजे सत्याचा, न्यायाचा आग्रह धरणे, अन्याय करणाऱ्या व्यक्तीला संयमाने आणि अहिंसेच्या मार्गाने सत्य व न्याय यांची जाणीव करून देणे व तिचे मतपरिवर्तन करणे हे सत्याग्रहाचे उद्दिष्ट होते. सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने हिंसा आणि असत्य यांचा वापर करता कामा नये अशी गांधीजींची शिकवण होती. दुसरा प्रश्न, स्वराज्य पक्षाची स्थापना का करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 142वर. राष्ट्रीय सभेतील चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू यांनी सरकारची अडवणूक करण्यासाठी कायदेमंडळात प्रवेश करण्यासाठी कल्पना मांडली. 1922मध्ये राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना केली. चौथा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. रोलेट कायद्याला भारतीय जनतेने विरोध केला. उत्तर आहे पेज नंबर 140वर. या कायद्याने कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा, न्यायालयात खटला न भरता तुरुंगात डांबण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला. या कायद्याने दिलेल्या शिक्षेविरुद्ध अपील करण्यास मनाई करण्यात आली. भारतीयांनी या कायद्याला काळा कायदा असे संबोधले. या कायद्याविरुद्ध देशभर संतापाची लाट उसळली. गांधीजींनी या कायद्याविरुद्ध सत्याग्रह पुकारला. 6 एप्रिल 1919मध्ये रोलट कायद्याला विरोध करण्यासाठी देशव्यापी हडताळ पाळण्याचे आवाहन केले. गांधीजींनी असहकार चळवळ स्थगिती केली. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 141. उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा येथे फेब्रुवारी 1922मध्ये शांततापूर्ण मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केला. त्यामुळे संतप्त झालेल्या जमावाने पोलीस चौकीला आग लावली. यात एका पोलीस अधिकाऱ्यासह 22 पोलीस ठार झाले. या घटनेमुळे गांधीजींनी व्यथित झाले आणि 12 फेब्रुवारी 1922 रोजी गांधीजींनी असहकार चळवळ स्थगिती केली.
भारतीयांनी सायमन कमिशनवर बहिष्कार घातला. 1919च्या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्याने दिलेल्या सुधारणा असमाधानकारक होत्या. यामुळे भारतीय जनतेत असंतोष होता. या पार्श्वभूमीवर इंग्रज सरकारने 1927मध्ये सर जॉन सायमन या अध्यक्षतेखाली एक कमिशन नियुक्त केले. या 7 सदस्यीय कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता. म्हणून भारतीय राजकीय पक्षांनी सायमन कमिशनवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. भारतात खिलाफत चळवळ सुरू करण्यात आली. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 141वर. खिलाफतीला पाठिंबा देण्यासाठी भारतीय मुस्लिमांनी जी चळवळ सुरू केली तिला खिलाफत चळवळ असे म्हणतात. या प्रश्नावरून जर हिंदू मुस्लिम ऐक्यावर आधारित राष्ट्रीय चळवळ सुरू केली तर सरकार निश्चितच वठणीवर येईल असे गांधीजींना वाटू लागले. त्यामुळे गांधीजींनी खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला.
तर इथे आपला हा चॅप्टर पूर्ण संपलेला आहे. तुम्हाला जर आणखी इतिहासाचे वेगवेगळ्या पाठावरचे व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लेलिस्टवरती जाऊन तुम्ही तिथून ते व्हिडिओ पाहू शकता. तसेच चॅनलच्या लोगोवरती क्लिक करून तुम्ही इतर विषयांचे सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. आणि तेव्हा चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.